विरगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी सौ. माया केदा देवरे यांची निवड. दिनांक 18 डिसेंबर सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात विरगाव विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक घेण्यात आली. सोसायटीचे सरचिटणीस राजेंद्र भोसले यांचे मार्गदर्शनाखाली विरगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडून आलेल्या 12 संचालक मंडळाच्या नामनिर्देशित इतिवृत्तावरून सौ. माया केदा देवरे यांची चेअरमनपदी एकमुखाने निवड करण्यात आली. ही निवड प्रक्रिया पार पडल्यानंतर संपूर्ण संचालक मंडळ व वीरगाव गावातील ग्रामस्थांमध्ये जल्लोषाचे वातावरण होते. निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर सौ. माया देवरे यांनी सटाणा येथील छत्रपती शिवाजी महाराजांना ग्रामस्थांच्या मोठ्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. वीरगाव गावात येऊन गावातील वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद घेऊन संचालक मंडळाला विश्वासात घेऊन आपल्या कार्यप्रणालीला सुरुवात करून आपला पदभार हाती घेतला. ही निवडणूक प्रक्रिया पार पडून चेअरमनपदी सौ. माया देवरे यांना सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीतील संचालक मंडळाने अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल, बागलाण तालुका प्रतिनिधी उत्तम रौंदळ, वीरगाव.